लक्ष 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 लक्ष.
नाशिकरोड येथील अहिल्यादेवी स्मारकाला तीस लाख निधी मिळूनही स्मारकाच्या बांधकामातील दर्जा ढासळला. समाधान बागल. नाशिकरोड येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकामध्ये दुरुस्तीच्या कामासाठी भाजपचे सध्याचे जत विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर तत्कालीन विधान परिषद आमदार असताना तीस लाख निधी मंजूर झालेला होता. एवढा भव्य असा निधी होता, परंतु हा निधी दीर्घकाळापर्यंत पूर्णपणे खर्च होत नव्हता व काम पूर्ण होत नव्हते. या संदर्भात हिंदू धर्म रक्षक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव सोहळा समितीचे संस्थापक अध्यक्ष समाधानजी बागल आणि प्रहार जनशक्ती पक्ष नाशिक जिल्हा टीमच्या वतीनं या ठिकाणी पाहणी दौरे आखण्यात आले व परिसराची वाताहत व वस्तुस्थिती ही विविध प्रसार माध्यमांच्या द्वारे महापालिका व समाजासमोर मांडण्यात आली आणि एकतीस मे दोन हजार पंचवीसच्या अगोदर स्मारकाचे काम पूर्ण न झाल्यास त्या ठिकाणी आंदोलनाचा इशारा समिती व प्रहार जनशक्ती पक्ष दोघांच्या वतीनं देण्यात आला. आणि त्यांच्या या आंदोलनाच्या आक्रमक पवित्र्यामुळे ज्या कॉन्ट्रॅक्टरने हे काम हाती घेतलं होतं त्यांना हे काम एकतीस मे अगोदर पूर्ण करणं भाग पडलं, परंतु ते काम पूर्णत्वास न जाता ते काम काहीसे अधुरे स्वरूपात होते आणि ते काम थोड्या दिवसात पूर्ण करू अशा स्वरूपात कॉन्ट्रॅक्टर याच्याकडून सांगण्यात आलं होतं. मात्र आज मितीला कॉन्ट्रॅक्टर यांनी काम पूर्ण झालेलं आहे असं दर्शवलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये झालेलं हे काम अगदी तुटपुंज्या स्वरूपाचं आहे, कारण स्मारके हे पहिल्यापासून अस्तित्वात होते, संरक्षक भिंत पहिल्यापासून अस्तित्वात होत्या, गेट पहिल्यापासून अस्तित्वात होते, त्या ठिकाणी झाडे पूर्वीपासूनच लावलेली आहेत, परंतु त्या ठिकाणी केलेला खर्च हा अंदाजे चार ते पाच लाखापेक्षा जास्त नाही असा एक दर्शनी अंदाज दिसतो. आणि आलेला निधी हा भाजपचे विधान परिषद आमदार गोपीचंद पडळकर यांच्या आमदार निधीतून तीस लाख रुपये एवढा भव्य निधी नाशिकरोड येथील स्मारकासाठी आलेला होता. मग ज्या स्ट्रक्चरच्या आधारे तीस लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला त्या स्ट्रक्चरप्रमाणे हे काम झालं किंवा नाही त्याप्रमाणे त्याचप्रमाणे आलेला तीस लाख रुपये निधी हा योग्य प्रमाणात खर्च झाला की त्यात भ्रष्टाचार झाला. त्याचप्रमाणे मातोश्रींच्या या स्मारकाजवळ त्या ठिकाणी बसण्याची आसपास कुठलीही व्यवस्था नाही. त्या ठिकाणी झाडांच्या अवतीभोवती कुठल्याही प्रकारचे सुशोभीकरण झालेलं नाही, गेटचं कुठलंही सुशोभीकरण झालेलं नाही आणि स्मारकाच्या परिसरामध्ये ज्या पद्धतीने व्हायला हवे त्या पद्धतीने कुठलेही सुशोभीकरण व सुव्यवस्था झालेली नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हिंदू धर्म रक्षक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव सोहळा समिती व प्रहार जनशक्ती पक्ष नाशिक जिल्हा यांच्या संयुक्त कामगिरीतून या पूर्ण प्रकाराची पोलखोल करण्यात येईल आणि त्याचप्रमाणे या कामाचं स्ट्रक्चर ऑडिट करण्याची मागणी करण्यात येणार आहे व त्याचप्रमाणे कामाचे संपूर्ण दस्तऐवज बघून पुढील लढा चालू राहील. मातोश्रींच्या स्मारकात व कार्यात भ्रष्टाचार सहन करणार नाही अशी आक्रमक भूमिका समाधान बागल यांनी घेतलेली आहे.